बटाटा असा मस्त परतू द्यायचा चांगला. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. खिचडी करायची बघा साबुदाण्याची. साबुदाणा भिजत घातला होता सकाळी मी. आमच्याकडे रविवार उपवास असतो. आमचा कुलस्वामी खंडोबा आहे, तर रविवार आमचा उपवास असतो. तुम्ही म्हणाल रविवारचा कसला उपवास? आणि काय होतं, श्रावणात सलग उपवास येतात. आता आज रविवार, उद्या सोमवार, काहीतरी करावंच लागतं. पण खिचडी नेहमी एकच प्रकारची करून कंटाळा येतो मला. मी आज काही बटाटे उकडले नाहीत बघा, कच्चेच बटाटे घेतले. तर हे बटाटे मी सोलून कच्च्याच फोडी करून घेणार आहे. 4 मिरच्या घेतल्यात, मीठ मिरची. आपण मिरच्या हिरवी चिरून टाकतो ना, तर मी चिरून नाही टाकणार, कुटून टाकणार आहे मीठ मिरची. शेंगदाण्याचं कूट घेतले. आधी बटाटे सोलून चिरून घेते. हे बटाट्याच्या फोडी करून घेतल्या, धुवून घेतल्या स्वच्छ. त्यातला स्टार्च निघतो मग धुतल्यावर. हे बघा, धुवून घेतले. मिरची कुटून घेते मीठ घालून आणि मग खिचडी करायला घेऊ. तेल घालते. तुम्हाला तूप घालायचं असलं तरी घालू शकता. मी तेलच वापरते उपवासाच्या खिचडीला वगैरे. इतकंच की ते स्वच्छ, खरकट हात वगैरे न लागलेला असावं. जिरं घालते. तुम्ही जिरं वापरता का तरच घाला, नसेल वापरत तर नका घालू उपवासाला. मी वापरते जिरं. बघा, ही मिरची कुटलेली घातली. हिरवी आपण मिरची चिरून घालतो ना, तर मी कुटून घालते आज. जरा वेगळीच टेस्ट लागते कुटून घातल्यावर पण. बटाटे उकडल्यावर मग चिरून घातली तर चालते. तर चिरलेला बटाटा घालते. हे बघा, या अशा फोडी केल्या साधारण आपण भाजीला करतो तशा. आणि त्या मस्त अशा तेलात परतू द्यायच्या. आपण मिरचीमध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अशी परतते, जरा झाकून ठेवते. 5 मिनटं बारीक गॅसवर हा बटाटा वाफवू देते चांगला. हे बघा, मस्त असा बटाटा वाफवतो तेलामध्ये. दाखवते तुम्हाला, जरा दाबून बघते. हे बघा. आता ह्यात शेंगदाण्याचं कूट घालते मी. साबुदाणा मस्त भिजलाय, सकाळी घातला होता ना.
चांगली परतू द्यायची मस्त खिचडी. बटाटा नाही उकडला तरी कधी कधी असं घाई गडबडीच्या वेळेला आपण असं पण कच्चा बटाटा पण छान परतून खिचडी करू शकतो. परतू देते चांगली. चांगली मस्त परतू दिली. कशी छान परतली बघा मस्त. आणि ही अशी जरा थोडीशी चव वेगळीच लागते नेहमीच्या खिचडीपेक्षा. हे कशी वाटली कमेंट करून सांगा. एकदा करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. मस्त अशी झणझणीत अशी खिचडी करा.